का हा सोहळा किती वर्षांनी होतोय?
25 वर्षांनी झाला. 25 वर्षांनी आज भेट झाली सीमेला.
25 वर्षांनी.
सीमेला वर्षाला भेटतात, पण दोन्ही पालख्या एकमेकीच्या, दोन्ही सीमा एकच आहेत.
अच्छा. हा. अच्छा.
त्याच्यामुळे त्या सीमा आता 25 वर्षानंतर एकत्र आल्या.
हा.
काही कारणास्तव त्या थांबल्या होत्या 25 वर्ष आणि त्यानंतर आता त्या दोघी एकत्र आहे, पण भेटायला दिलं नाही. दोघींचा जो काही निर्णय आहे त्या निर्णयाप्रमाणे तो विषय तिथं थांबलेला आहे.
जय शिवराय मित्रांनो, मी shubham नाटेकर आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता जे तुम्ही व्हिडिओ पाहणार आहात ती आहे आई कुरंगादेवी आणि आई काळंबादेवी यांची खूप कालावधी खूप वर्षांनी झालेल्या सीमा भेटीची. तर आताच एक सूचना देतोय, जर माझ्याकडून या व्हिडिओमध्ये चुकीचा शब्द वापरला गेला असेल किंवा काही मी चुकीचं बोललो असेल तर सांभाळून घ्या, कारण असे जे सोहळे असतात ना त्याबाबत जास्त काही नॉलेज नाही आहे मला, आत्ताच मी ते अनुभव करायला लागलो आहे. तर जर काही चुकीचं बोललो असेल या व्हिडिओमध्ये तर नक्कीच माफ करा आणि खात्री आहे तुम्ही समजून घ्याल. चला तर मग. हॉलिजनचं सगळं काम केलंय. हा पंढरी काकांचा मुलगा आहे.
ए त्याचा पण घे ब्लॉग, मुंबईला दिसला पाहिजे तिकडे, बायकोला पण दाखव.
हा हा येता येता.
गावातला ब्लॉगर आहे समजलं पाहिजे.
हा हा जा.
ए ह्या कोण? ए याला खाली घ्या परत. ए शैलूला खाली घ्या परत. खाली घेऊ नका, राहू दे.
तिथे कुरंग आणि कोंडग्याची सीमा आहे. हे असं खूप वर्षांनी घडतंय. हे खूप वर्षांनी घडतंय ज्या वेळेला कुरंग आणि कोंडग्याची पालखी एकाच वेळेला बांधवडीमध्ये आले. आता बघूया ते नाचवणार वाटतं. गर्दी पण हळूहळू वाढते इथे. त्या साईडला कोंडगेची सीमा आणि इकडे कुरंगची सीमा. ह्याच्या आधी अशी पालखी भेटले तेव्हा
नाही नाही, मी ऐकलं होतं की इथून आपली पालखी तिकडे उडाली होती.
तिथून.
हा, माणसाचं सकट एवढं ऐकलं होतं की आमची आई सांगत होती.
अच्छा,
मोरी नव्हती.
तुमच्या काळात पण अशी पालखी भेटल्या नव्हत्या?
हा हा, मोरी नव्हती तेव्हा. तेव्हा साकव होता तो लाकडी. पण पालखी इकडून तिकडे आपली उडाली होती कुरंगची, तिकडे माणसांसकट तिकडे गेली असं आमची आई सांगते, आम्हाला माहिती नाही.
अच्छा, हे बघा. तिकडून आता आई कुरंगादेवीची पालखी येते.
ए राजन.
इकडून काळंबादेवीची पालखी पण बाहेर आली आता. न भूतो न भविष्यात असा सोहळा. इकडे काळंबादेवीची पालखी आहे. इकडे आई काळंबादेवीची पालखी आहे आणि इकडे आई कुरंगादेवीची पालखी आहे. जवळजवळ shubham घे, shubham. यावर्षी भेटण्याची शक्यता आहे, पण सांगता नाही येत काय होते.
इथे कुरंगावातले
सगळे भाविक आहेत आणि तिकडे कोंडगे गावातले, तिथे कोंडगे गावचा ब्लॉगर. तिकडच्या तर इकडे पाया पडत जातात आणि इकडच्या तिकडे. गर्दी फुल आहे, गर्दी पूर्ण भरलेली आहे. तिकडे अर्धे, इकडे अर्धे. आता तिकडे पाया पडायला जाऊया. आता इकडच्या सगळे तिकडे पाया पडायला चालले आहेत. पाया पडायला पूर्ण गर्दी आहे. गर्दी तिथे पण कमी नाही होत आहे. जवळजवळ 50-60 वर्षांनी हा सोहळा आलाय. सबस्क्रायबर भेटलाय.
झाली काय व्हिडिओ? इथे पण भाविकांची गर्दी आहे. भाविक फुल गर्दी पूर्ण जवळजवळ, त्यामुळे प्रत्येक पिढीला हा सोहळा पाहणं अशक्य असतं जवळजवळ. त्यामुळे त्यांच्या नशीब, आमच्या नशिबात हा योग येतोय, त्यामुळे आम्ही मजा करतोय. चला तर पुढे बघूया अजून काय काय होतंय ते. इथं बांधवाडीतल्या आणि पूर्ण कुरंग गावातल्या आणि कोंडगे गावातल्या पण महिला आहेत. या बघा सगळ्या मुली पण आहेत याच्यामध्ये, महिला नाहीत फक्त, आणि माणसं पण आहेत मोठी मोठी. तिकडे फुल गर्दी, इकडे फुल गर्दी, एवढा काळोख झाला तरी भाविकांची गर्दी काय कमी होत नाहीये. काका, किती वर्षांनी हा सोहळा होतोय?
तरी जवळजवळ 15-20 वर्ष.
15-20 वर्ष, म्हणजे 15-20 वर्ष, 15-20 वर्षांनी हा सोहळा होतोय. म्हणजे या आधी जेव्हा झाला होता तेव्हा मी कदाचित नव्हतो इथे. का हा सोहळा किती वर्षांनी होतोय?
25 वर्षांनी झाला. 25 वर्षांनी आज भेट झाली सीमेला.
25 वर्षांनी.
सीमेला वर्षाला भेटतात, पण दोन्ही पालख्या एकमेकीच्या, दोन्ही सीमा एकच आहेत.
अच्छा, हा, अच्छा,
त्याच्यामुळे त्या सीमा आता 25 वर्षानंतर एकत्र आल्या.
हा,
काही कारणास्तव त्या थांबल्या होत्या 25 वर्ष आणि त्यानंतर आता त्या दोघी एकत्र आल्या, पण भेटायला दिलं नाही दोघींचा. तो काही निर्णय आहे, त्या निर्णयाप्रमाणे तो विषय तिथं थांबलेला आहे.
ओके.
लक्षात आलं ना?
तर पालख्या एकमेकींच्या सीमेंना भेटल्यात पण एकमेकींना भेटल्या नाहीयेत काही कारणास्तव. हा सोहळा 25 वर्षांनी होतोय की दोन्ही पालख्या एकत्र सीमेवर आल्या आहेत. त्यामुळे ज्यांनी हा सोहळा बघितलाय ते सर्व भाग्यवान आहेत की त्यांना हा सोहळा बघायचा लाभ झालाय, कारण खूप कमी लोकांच्या नशिबामध्ये हा सोहळा पाहण्याचा लाभ असतो. हे सर्व चाकरमानी या सोहळ्यासाठी आल्यात खास. हा हा,
25 वर्षानंतर
25 वर्षांनी हा सोहळा बघायचा तुम्हाला लाभ झाला तर कसं वाटतंय?
काय बाबा, अविस्मरणीय क्षण असा होता, न विसरणारा क्षण होता.
आता तिकडे बघूया.
काय घेऊ?
काका, हा सोहळा किती वर्षांनी होतोय?
हा सोहळा अनादी कालापासून चालू आहे.
ओके.
ज्या वेळेला परशुराम भूमीने हे समुद्र हटवला आणि या कोकण भूमीत आम्ही जेवढे इथे कोकण भूमीत ठाण्यापासून तर गोव्यापर्यंत ही आम्ही स्थानिक मंडळी नव्हे, शिवाजी महाराजांच्या काळात जेव्हा मुसलमानांनी हिंदूंवरती अत्याचार केला, आमच्या मायबाबावरती अत्याचार केला, तेव्हा हे घाटावरचे सगळे पळून आले कोकणात.
हम्म. हा. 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 हा.
आमचे संपूर्ण जे कोकणवासी आहोत त्यांचे मूळ गाव घाटावर. मग आता अनादी कालापासून हे सोहळा चालू होतोय.
ओके.
हिंदू धर्माच्या रूढीप्रमाणे शिमगा असेल, त्रिपुरी पौर्णिमा असेल, नवरात्र असेल, मग यथाशक्तीप्रमाणे
हा.
प्रत्येकाच्या गावराटीप्रमाणे हे उत्सव साजरे केले जातात,
हा.
असा तो विषय आहे.
ओके.
पण प्रत्येकाची गावराटी थोडी तरी बदललेली आहे.
हा.
कुरंगची असो, रिंगण्याची असो, आमची असो, पण त्याप्रमाणे हे सोहळे हिंदू धर्माच्या रूढीप्रमाणे आम्ही साजरे करतो आणि आतापर्यंत करीत आलो, याच्या पुढेही करणार.
ओके. हा सोहळा जवळजवळ किती वर्षांनी आपल्याला पाहायला मिळतोय? दोन्ही पालखी अशा एकत्र आल्या.
दोन्ही पालख्यांचा आज कमीत कमी गेली 15 वर्षापूर्वी पालखी भेटलेल्या होत्या आणि हा योगायोग आलेला आहे 2025ला.
हा. 15-20. हा. अच्छा. अच्छा.
आणि काय विचारायचं? विचार विचार.
धन्यवाद. असा हा नयनरम्य सोहळा आहे.
पालख्या निघाल्या आता. काळांबादेवीची पण गेली, आता कुरंगादेवीची पण जाते. रात्र झाले आणि आता पालखी चालली आहे मांडावर. वाट शोधत शोधत अंधार आहे सगळीकडे. आता इथे कुरंगादेवीची पालखी येणार आहे हळू मागून.